रायगडच्या नवीन पोलीस अधिक्षकपदी आचल दलाल यांची नियुक्ती. आचल दलाल यांची रायगड जिल्ह्याच्या नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाली आहे. आचल दलाल यांनी यापूर्वी सातारा येथे अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून काम केलं आहे. आता रायगड अलिबाग येथील पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक म्हणून बदली झाल्याने त्यांच्या जागी आचल दलाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याचं काम त्या करतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याआधीच राज्यातील बड्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाका सुरू झाला आहे. राज्यात यापूर्वी 8 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. त्यानंतर गुरुवारी 21 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. त्यामुळे अनेक जिल्ह्यांना नवे पोलीस अधीक्षकही मिळाले आहेत. या नवीन बदली झालेल्या बड्या अधिकाऱ्यांमध्ये तुषार दोशी आणि आचल दलाल यांचा समावेश आहे. रायगड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी डिझेल तस्कर, चोरी यासह अन्य गुन्ह्यांमध्ये आचल दलाल किती लक्ष घालतात याची सर्वांना उत्सुकता लागली आहे.